दोडा एक तर लागलेच होते मागं माझ्या, हात धुवून हात धुवून कसं मागं लागतं माणूस तसं. पण दुसरी बी उतारली की दोडा मैदानामध्ये. भाऊजई पिंका पिंका सुद्धा उतारली की तिनं सुद्धा नाही माघार घेतली ना, अजिबातच नाही. तिनं सुद्धा बोलाय मागं मोहरं बघितलं नाही की. काय ग बाया तुला म्हणली होती पिंका मी, तू फोन केलाच परत तुला माघारी मी फोन केला, काय तुला म्हणली होती मी? कालच तर चाललंय आमच्या दोघी बहिणी बहिणीचं भांडण, त्यात आगीत तेल ओतायचं काम करते काय तू भांडणं लावायची? आणि जेवढं आम्ही दोघी बहिणी भांडले एवढं तर तुला मज्जाच वाटणार आहे का नाही? तुझा आत्मा कसा असा गार पडणार, लय मज्जा वाटते तुला आमच्या दोघी बहिणीची भांडणं चालली चालली की. एखादी मिटावतं घेते, मिटवून सांगते की भांडणं करू नका म्हणून तुम्ही दोघी बहिणी कशाला भांडताय, आज नाही उद्या काय झालं म्हणजे सुख दुःख आलं किंवा काय झालं तर तुम्ही एकमेकीच एकमेकाला साथ देणार आहे, कशाला भांडणं तडणं करताय, असं दोघी बहिणीला समजून सांगायचं हिचं काम आहे. पण ही काय करते माहिती का, आगीत त्याला वतते. चांगली गेम खेळतेस की, तुझ्यासारखी गेम खेळा येत नाही का आम्हाला, खरं सांगते तर. हं? आणि मी बोलली काय हिने एकाचं दोन करून सांगितलंय त्या बहिणीला, आणि व्हिडिओमध्ये पण बोलतीच, आणि अजून म्हणते वय आता ह्या व्हिडिओवर माझी प्रतिक्रिया बघून काय म्हणतात काय नाही ते बघते, मी उत्तर द्यायला तयारच आहे. आणि तू कधी माघार घेतीन, तू कधी कुणाचं ऐकून घेतीन, तू कधी कुणाचं बोलून घेतलेलं आहे तेव्हा? अगं तुला एक शब्द सांगायला तर तू दहा शब्द बोलून मोकळी होते, पण ते दिसत नाही कुणाला. ते माणसांना बी दिसत नाही आणि कुणाला दिसत नाही. माणसाला लय वाटतं लय ही आहे म्हणून, लय गरीब आहे, लय हिला बोलते ते म्हणून, पण कोण कसं आहे ना ते जे त्याला माहिती असतं, कोण घरातलं कसं माणूस आहे ना हे जे त्याला माहिती असतं. म्हणून तर आम्ही तर सहसा तुम्हाला सांगते जास्त बोलते बंदच केलेली आहे, काय बोलायचा प्रयत्न करतच नाही. पण आता तिचा मला फोन आला, मी तिला फोन केला, मी तिला फोन केला की जत्राचा विषय चालला होता, त्यात मायडी मला बोलत होती, मायडी वाट बघून म्हणजे मायरी मला सारखी विचारते, आको तू कधी यायची ग जत्राला, आको तू कधी यायची ग जत्राला, मला यायचंय तुझ्या बरं. काल का परवाच्या फोनलाच ते म्हणायची तपल्या बापाला म्हणायची की मला तिकडे आकोकडं घालून ये, नाही तर मला मला बोलवत होती न्यायला मायरी. मेरे मी म्हणलं की नको बाया नाही यायचं म्हणलं माझ्याकडं, तू तपल्याचा आई बापापाशी राहा म्हणलं, अजिबात माझ्याकडे यायचं नाही. तर म्हणले की नाही मी येणार आहे आको, मला तुझ्या बरंच यायचं आहे आको. असे कसं करू ते म्हणतात ना जीव लावल्यानंतर ना रानचं पाखरू येतं जवळ, पण मी जीव लावते ते मला काय म्हणतात माहिती आहे का, दिखावा करते, दिखावा करते मला म्हणतात दिखावा. आता कशाचा दिखावा करते काय जण कोणा कोणाला दिसतोय दिखावा केलेला ते बी मला काय कळाना झाले. दिखावा करते म्हणजे कोणाला म्हणजे प्रेमाने बोलायचं, प्रेमाने वागायचं सुद्धा चोरी झाली. प्रेमाने बोललं प्रेमाने वागलं तर ते माणसाला वाटतो की लई मोठा आपण दिखावा करतोय. माणूस कधीच म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जे माणूस चांगला असतं ना त्याला नेहमी नावं ठेवायला जातं, नेहमी नावं नावं ठेवल्या जातं त्या माणसाला. असं आजकालचा म्हणजे समाज असा आहे, खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं. खोट्याला प्रोत्साहन देते ती पण खऱ्याला द्यायची नाही ती, अशी गत आहे. तर आता फोनवर आता ती बारकं लेकरू झालेलं, आपल्या घरात किती केलं तर भावाचं लेकरू आहे बारकं. मग एक आनंद वाटतो, एक वेगळा विषय वाटतो. म्हणून तुम्हाला सांगते, आपला फोन करत असतो, बोलत असतो, व्हिडिओ कॉलवर बोलत असतो, भारी वाटतं लेकराला बोलून, म्हणजे बघून बोलून. ते तर काय बोलतंय का म्हणा, नुसतं हकार देत असतं या. पण त्याच्या लेकरांना असं ज्या ज्या टायमाला आपण सांगायचा कधी पण चांगला प्रयत्न केलेला आहे, वाईट सांगायचा कधीच प्रयत्न केलेला नाही. पण त्यातून किती चांगलं घ्यायचं आणि त्यातून किती वाईट घ्यायचं नाही, हे ज्या त्यावरती गोष्टी अवलंबून आल्या, बरोबर आहे का नाही? आणि विषय असा होतो की जिथं आपण चांगलं सांगायचं जातो का ना तिथं आपल्याला चुकीचं ठरवलेलं जातं, सांगतं म्हणजे चुकीचं ठरवल्या जातं आपल्याला. आणि समोरचे माणसं काय म्हणतात की लय हुशार आहे ही, हिचं आम्हाला ज्ञान पाजळत बसते, असा विषय होतो. आता तसाच विषय काय झाला, आता आम्हा दोघी बहिणीची भांडणं झालेली चाललेली आहे ती. आता भांडणं म्हणजे कसं, आता बहीण बी कशी आहे आणि कशी नाही ते माझी मला माहिती. एक असलं की बॅकच म्हणणार, एक इथं विषय जर दुसरा असला का ते तिसराच विषय म्हणणार आणि त्याच विषयाला वाढवून धरणार. आणि माझ्या मागं तर कोणी हात धुवून लागा नाही, एवढं हीच आहे. सगळ्यांच्याच नजरेत खटाकते मी, एक ना एक हात धुवून माझ्या मागं लागतंय. मग काय गुन्हा केला आणि काय नाही काय माहिती बाय. मग तसंच आता माहेराची जत्रा आलेली आहे. सक्रात झाल्यानंतर ना कवा असते या, सक्रात चौदा पंधराला काहीतरी असेल, तिथून पुढं जत्रा असते. पण आता कधी आहे आणि कधी नाही ही पण काय फायनल नाही झालेलं किंवा अजून तारीख नाही धरलेली, काय नाही काय नाही. तर मग आपला विषय चालता. तिनं फोन केल्यावर मी काय उचलला नव्हता, काहीतरी कामात होती. परत मी महागारी फोन केला. महागारी फोन केल्यानंतर ना जत्रेचा विषय चाललेला. मायरे म्हणायची अगो तू कधी येणार आहे जत्रेला, जत्रेला ये, जत्रेला. तर म्हणलं बाळाबर मी येईन म्हणलं जत्रेला. आणि आता काय कामाला बी नाही म्हणल्यानंतर ना हा इथं शाळा बी आमच्या इथं जवळ आहे म्हणलं, बरं चला आले तर या म्हणलं, काय हरकत नाही म्हणलं, या म्हणलं. मायरे निघाले होते माझ्या मागं. काल का परवाच म्हणत होते की मला सोडले नाही तर मला न्यायला ये. म्हणलं मी काय येत नाही बाळा न्यायला, म्हणलं बघू म्हणलं जत्रेला आल्यावर. असा विषय झाला. मग ती पिंकी बोलली. पिंकी बोलत बोलत विषय चालला होता, म्हणली की म्हणजे मोठ्या बहिणीला बी माझ्या सांगायचं आहे जत्रेला आणि तुम्हाला बी सांगते या म्हणून, अशी ती म्हणली. तर मी म्हणलं बघू बाया, म्हणलं आधीच दोघी बहिणीची भांडणं चालले ते म्हणलं, आणि अजून एकात आलं म्हणजे कसं होतं भांडणाला जास्त जोर येतो.
त्यानं आपल्याला बघायचं, आपण त्याला बघायचं एकमेकात. म्हणलं की नको बाया, म्हणलं ती जर आली जत्रेला तर म्हणलं मी नाही यायची म्हणलं जत्रेला, असं मी म्हणलं होतं तिला. तिला मी असं पिंकीला म्हणलं की ती जर आली जत्रेला तर म्हणलं मी नाही येणार म्हणलं जत्रेला. कशाला म्हणलं भांडणाला काळा तोंड म्हणलं, आधीच चाललंय म्हणलं भांडणं. नाही बाय, ती जर आली तर मला काय नाही यायचं म्हणलं जत्रा, तुम्ही आपलं करा जत्रा. काय चुकलं माझं? मी मला जी मला योग्य वाटलं ही मी बोलली तिला. पण ती काय सांगतीय, ती काय सांगतीय की ती असं सांगती की तिला काय बोलवू नका, तिला जर बोलावलं तर मी येणार नाही. म्हणजे हे काय भांडणं लिव भांडणं लावून द्यायची कामं चालू आहेत. म्हणजे ह्या बोटावची त्या बोटावर खेळायचं, म्हणजे तिला एक बोलायचं मला एक बोलायचं. आता तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये जर काय बोलले नसतं तर मला तर काय माहिती आहे की बाबा ह्यांचं काय चाललंय आणि काय नाही चाललं, मला तर कशाला काय कळतंय, मी कशाला बघत बसते आता ह्यांचे पर्सनली काय फोनवर बोलणं चाललंय ते काय फोनवर राहते बोलणं चाललंय, हे मला तरी कळणार आहे का? काहीच नव्हतं ना मला माहिती. पण आता व्हिडिओ बघितला, तिने व्हिडिओ टाकलेला. आता काय हिला काय थोडा नंदाचा त्रास आहे का बाया, थोडा नंदाचा हिला जाच आहे का? आणि थोडी पिंकी नंदाच्या दबावाखाली आहे का? लय नंदाचा जाच लय जाच करतोय तिला आम्ही आपाट, लय वाईट वाईटवाणीचाच करतोय पिंकीला. हां, राहिला विषय त्या कामाचा. मी तर जाते आठ आठ दिवस दहा दहा दिवस राहिले, दहा बारा माझ्या मागं लागते दोघं नवरा बायको, जेवण कर जेवण कर. जर पटलं तर मी जेवण करत असते, नाही तर मी जेवण बी करत नाही. आईच्या इथं बी जर खाल्लं तर खाते, नाही तर मी खात बी नाही. जे माझ्या भावाची बायको, त्या चुलत भावाची बायको आहे, ती नेहमी माझा त्यांनी स्वयंपाक केलेला असतो, तिनं स्वयंपाक केलेला असतो. या परत एक दाजीची बायको आहे, तिनं माझ्या वाट्याचा स्वयंपाक केलेला असतो. मी जर तिकडं बसल्या असेल तिकडंच खाऊन पिऊन येत असते मी. मी म्हणत नाही की मी पि पिंकी करून घालत नाही, मी असं बी म्हणणार नाही की पिंकीच्यात मी खात नाही, मी म्हणत बी नाही की पिंकी काय उठा ठेव करणार नाही. सगळ्या गोष्टी करते ती, पण त्या गोष्टी आहे का नाही, मी तिच्या दारात किती बऱ्या खाते आणि किती बऱ्या नाही खाते तिला बी तिच्या पद्धतीनं चांगला माहिती आहे. अनपाणी मस्ती बी अनपाणी करते ती, राजा बी खायला प्यायला आणतो. पण मी जर तिथं असेल तर मला किती बऱ्या ते ती म्हणते की अव स्वयंपाक केला आहे, जेवण करा की जेवण करा की जेवण करा की. पण जर खाऊ वाटलं तर मी खाते, नाही तर मी खात बी नाही. आईची इथं बी तसंच असतं, ती पण आई बी तिच्या पद्धतीनं स्वयंपाक हे करून ठेवते. पण आपण जर खाऊ वाटायचं खाते, जर मी इकडं असली आणि त्या दोघी मला ती चुलत भावाची बायको आणि ते माझ्या दाईची बायको घरी जेवण बी करू देत नाही त्या, ती स्वयंपाक पाणी करतात. पण काय थोडा उठा ठेव करून मग हे पिंकी हे झाले का. राहिला विषय कपड्या चोपड्याचा ह्याचा त्याचा माझा, कधी मध्ये धुतले तर धुतले, नाही तर माझी मपली मी कपडे. माझा काय एवढा त्रास मी देत नाही कुणाला, जरी माहेरात राहिले ना तरी मी माझा कुणाचा त्रास देत नाही. की माझी मला माहिती आहे मी कुणाला त्रास देते कुणाला त्रास देत नाही. माझा कुणाला त्रास आहे का जास्त? आणि हे काय लय उठा ठेव करून हे झाल्यावानी हा बाया तू अनपाणी केलेलं खात असेल कधी मधी.
राहिला जत्रत जत्रेला यायचं, तू काय सांगते जत्रेला यायचं न यायचं? आईचं तर जाऊ दे जाऊ दे, पण आमच्या बापाचं दर आहे. तिचं तर नाही मी सांगत, मी माझं वैयक्तिक मी मला सांगतो माझ्या बापाचं दर आहे. मी कवा बी येईन राहीन. आता ती बी मस्त म्हणते माहेरला गेली म्हणजे पंधरा दिवस राहते, माहेरला गेली म्हणजे आठ दिवस राहते आणि महिनाभर राहते. अगं मी चार महिना राहीन, माझी मर्जी. मी जितक्या दिवस राहायचे तितक्या दिवस राहीन. मी काय कुणाला म्हणते का मला पैसा पाणी पुरवा किंवा मला खायला प्यायला द्या किंवा माझा कुणाला त्रास आहे का कुठल्या गोष्टीचा? मी माझी मी समर्थ आहे ना सगळ्या गोष्टी करण्यात माझ्या मी. त्यामुळे जास्त कोणी माझा एवढा लोड घेऊ नका. राहिला आता ह्या पिंकीचं तर काय थोडं डोकं खाल्लंय मी भया, लई तिला सनिताप झाला, लई सनिताप झाला, लईच आपाटच. इतकं तोंडावर पडस तोपर्यंत ती हे करते ना, इतकं तोंडा पडस पण सगळ्या गोष्टी करते ना, काय सांगायचंय, लई करते. आणि तिनं कधी केलेलं कोणी नाही म्हणलं बी नाही की ती करत नाही म्हणून. आता मागंदी सुद्धा का असंच तिनं तुम्हाला सांगते काय बाय, कधी मध्ये मी तर चहा पेत नाही, मामी माझ्या घरी बी पेत नाही आणि काहीच नाही. पण जर पिऊ वाटला कधी मध्ये तिकडे जर असलं तर चहा पाणी हे केला तर मी पेत असते. ती पण माझं जेवण लय उशीर असतं म्हणून कधी मध्ये मी चहा पिते. पण तिने चहा प्यायला सुद्धा काढलं होतं. खाया बिया घालायचं आणि हे असं काढायचं, काय त्याला अर्थ आहे? पण आता आहे का नाही, मला तर तिला बोलायचं बी नव्हतं काय, आणि मी तिची साईड घेऊन बोलली होती की काय एक शब्द आहे का तिला वाईट वागता काय बोलली का एक शब्द हिडिओमधून? कुठल्या हिडिओमध्ये बाई तुला बोलली मी वाईट वागतं काय? आता तर काहीच मी तुला बोलली नाही, चांगलं उलटं मी तुला बोलत होती. हां, आणि कशालाच म्हणते नंदांनी इथं यायचं नाही, यायचं असलं तर तुमची मर्जी, आणि कशाला आमच्या डोक्याला ताप. काय गं बाई तुझ्या डोक्याला ताप केला तेव्हा इतकी इतकी तापलीच आणि इतकी संतापलीच तू. आणि ऐकून घेतोय म्हणून. आता कसं आहे, ऐकून आपण ऐकून घेतो म्हणून आपल्याला बोलतात, कुणीही तुला बोलत नाही, काय कुणीही तुला बोलत नाही. आणि कोण किती ऐकून घेतं नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळं आहे ना पुढचं तर काय नको मला बोलायला होतो. राहिला विषय आता तो माझं म्हणते ना की फोनवर म्हणतात की तिला बोलावले तर मी नाही येणार, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, तू आगीत तेल ओतायचं काम करू नको आणि एकाच दोन चाड्या काय लावू नकोच. मी तसं म्हणलं बी नाही. मी काय म्हणलं होतं, मी असं म्हणलं की बाया जर ती जत्रेला आली तर म्हणलं मी नाही येणार. दोघी म्हणलं एका जागेवर असल्यानंतर ना अजून भांडणाला म्हणलं काहीतरी होईल, एकमेकाचं म्हणलं नको वादविवाद व्हायला आणि एकमेकाचं तोंड बी नको कडू करायला. ह्या अशा गोष्टी झाल्या होत्या. मग इथं सांगते काय असं ते म्हणत नाही ते जास्त चढवून सांगते, चढवून जास्त.
म्हणजे इथं तुम्हाला सांगते, भांडणं मिटवायची कामं करायची असते ती, पण ही भांडणं बहिणी बहिणीत लावायची कामं करते. आणि ती मला तर कसं माहिती पडलं असेल, मी ती उगा ती व्हिडिओ बघितला म्हणून मला माहिती पडलं, नाही तर मला तर काय माहिती पडते बाबा. आता म्हणलं हिला ओ कुठल्या नंदनन किती हिला त्रास दिला बाय काय माहिती बाया म्हणलं, इतकी संतापली म्हणलं बाळातीन बाळातीन झालेली म्हणलं, इतकी संतापली म्हणलं ही, हिला काय बाया नंदांनी एवढा त्रास दिला, काय बाया हिला नंदा बोलले असत्या. म्हणून मी तिचा व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितला तर कुशालच म्हणते तशी की बारकी नंदा अशी म्हणते, मोठी ननंद म्हणते ती तशी म्हणते ती, मोठी ननंद ते तुझी तू बघून घे, मोठ्या नंदन तू तुझं तू बघून घ्यायचं. पण विषय मी काय असा बोलली नव्हती, तर एकाचं दोन चाड्या लावून काही बी सांगू नकोस आणि चढवून पिडवून काही बी सांगू नकोस आणि आगीत तेल वाटायचं काम करूच नको पिंके तू, कळलं का?